मंडळी, uddhav thackeray सर्वोच्च न्यायालयावरती का संतापले याबद्दल सामनाच्या आजच्या अग्रलेखातून शिवसेनेची प्रखर भूमिका समोर आली आहे. यामध्ये संताप आहे, उद्विग्नता आहे आणि सरन्यायाधीशांना कळकळीची विनंती आहे, लोकशाही वाचवा. सामनाचा अग्रलेख संजय राऊतांनी लिहिलेला असला तरी सुद्धा ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची अधिकृत भूमिका आहे. बाळासाहेबांच्या काळापासूनची ही परंपरा आहे. अग्रलेखामध्ये सर्वोच्च न्यायालयावरती प्रश्न उपस्थित केले आहेत. पक्षांतर विरोधी कायदा आणि शिवसेनेचं नाव, चिन्ह यावर निर्णय का रखडतोय? यामागे दोन प्रमुख घटना आहे. पहिली घटना म्हणजे तेलंगणातील BRSच्या 10 आमदारांनी काँग्रेसमध्ये पक्षांतर केलं. पक्षांतर विरोधी कायद्याअंतर्गत कारवाईसाठी विधानसभा अध्यक्षांनी 7 महिने नोटीसच पाठवली नाही. अखेर सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने सरन्यायाधीश bhushan gawai यांच्या नेतृत्वाखाली अध्यक्षांना 3 महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश दिले. पण यातून एक प्रश्न उभा राहतो, अध्यक्षांना वेळेची मर्यादा नसेल तर पक्षांतर विरोधी कायदा कसा प्रभावी राहील? महाराष्ट्रातही राहुल नार्वेकरांनी असाच विलंब केला आणि विधानसभेची मुदत संपल्याने एकनाथ शिंदेंच्या गटाला कोणतीही शिक्षा झालेली नाही. दुसरी घटना म्हणजे शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह याबाबतची केस. निवडणूक आयोगाने 2023 मध्ये हे चिन्ह शिंदेंना दिलं. उद्धव ठाकरेंनी या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयात अपील केलं, पण सुनावणी सतत पुढे ढकलली जात आहे. 20 ऑगस्टची तारीख ठरली होती, पण आता ती ऑक्टोबरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. यामुळे उद्धव ठाकरेंचा संताप वाजवी आहे. आम्ही किती वर्ष थांबायचं? आमचं नाव, चिन्ह राजकीय दबावाखाली हिरावलं आणि न्याय मिळत नाही. सामनाचा अग्रलेख अगदी ठामपणे म्हणतो, सर्वोच्च न्यायालयाच्या दारात लोकशाहीचं कलेवर पडलं आहे. पक्षांतर विरोधी कायदा कमकुवत झाला कारण अध्यक्ष निपक्षपाती राहत नाहीत. uddhav thackeray विचारतात, न्यायव्यवस्थेला जबाबदारी नाही का? जर चिन्ह आणि नावाचा निर्णय लवकर लागला नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा मोठा परिणाम होईल. शिंदे आणि अजित पवार यांचे गट कमजोर होऊ शकतात, तर उद्धव आणि शरद पवार यांना फायदा होऊ शकतो. पण सर्वोच्च न्यायालयाने त्वरित निर्णय घ्यायला हवेत, कारण न्यायाला उशीर म्हणजे न्याय नाकारला. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा हा प्रश्न आपल्या सगळ्यांचा आहे. लोकशाही वाचवण्याची जबाबदारी ही कोणाची? सामनाचा हा अग्रलेख जरूर वाचा. सुप्रीम कोर्टाने आता त्वरेने कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. मंडळी, या सामना वृत्तपत्रातील अग्रलेख तुम्ही जरूर वाचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.